सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनिष्का संतोष गुजर आहे. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज 1 August लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण इथे सर्वजण जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे भारतीय देशभक्त आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी भारतामध्ये स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही प्रसिद्ध घोषणा दिली. भारतात स्वराज्य जागृती सर्व लोकांपर्यंत पोचावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती व गणेशोत्सव साजरी करणे सुरू केले. अखेर 1 August 1920 रोजी हा महान नेता म्हणजेच लोकमान्य टिळक स्वर्गवासी झाले. त्यांना माझे शतश नमन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.